केंद्र सरकारनं दरिद्री जिल्ह्याची, मागासलेल्या जिल्ह्याची यादी जाहीर केली. पद्मसिंह पाटील आणि राणा पाटलाच्या 45 वर्ष मंत्रिपदाचा या जिल्ह्याला का उपयोग? तर हा जिल्हा दरिद्री जिल्ह्याच्या मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत अख्ख्या भारत देशात नंबर कितीला? 3 ला. हा हाना टाळ्या, कशाला टाळ्या हाणाव्या? तो हांडा घालू टकोऱ्यात माझ्या. हाना टाळ्या म्हणलं की टाळ्या नाही. अरे जनता, आणि विचार करा, 45 वर्ष त्या मंत्रिपदाचा उपयोग करून पद्मसिंह पाटील 2009 ला खासदारकीची निवडणूक लढवण्यासाठी उभे टाकले. निवडणूक लढवायची म्हणलं की तुम्हाला तुमची इस्टेट जाहीर करावी लागते. ती इस्टेट जाहीर केली तर अख्ख्या देशात श्रीमंत खासदाराच्या यादीत डॉक्टर पाटील कितव्या नंबरला? तिसऱ्या नंबरला. म्हणजे जे 45 वर्ष मंत्री राहिले कशासाठी? तुमचा विकास करायला. त्यांच्या मंत्रिपदाचा आपल्या जिल्ह्याला का उपयोग? तर दरिद्री जिल्ह्याच्या यादीत आपला जिल्हा तिसऱ्या नंबरला देशात, आणि जे मंत्री होते ते श्रीमंत खासदाराच्या यादीत कितव्या नंबरला? मग या 45 वर्ष मंत्रिपदाचा उपयोग जिल्ह्याला झाला का पद्मसिंह पाटलाच्या घराला झाला? कबूल? कबूल. ही 45 वर्ष मंत्री असणारी माणसं, मी आणि कैलास पाटील 2.5 वर्ष उद्धव ठाकरे साहेब महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री होते. किती वर्ष? 2.5 वर्ष. मी कैलासदादा मंत्री नव्हतो, फक्त सत्ताधारी पक्षातले आमदार आणि खासदार होतो. ह्या 2.5 वर्षापैकी 1.5 वर्ष कोरोना होता का नाही हो? बारक्याला जास्त होता काही?
आम्हाला काम करायची संधी किती वर्ष मिळाली? एक वर्ष. त्या एक वर्षात आम्ही मंत्री नसताना कैलास दादानी आणि आम्ही ह्या जिल्ह्याचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय वैद्यकीय शिक्षण मंत्री अमित देशमुख साहेबाच्या सहीनं आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून या जिल्ह्यात मंजूर केलं आणि इथं वर गेलं की चालू केलंय. दिसतंय का नाही? हाय का नाही? ही पहिलं काम. ह्या वर्षी डॉक्टर झालेली लेकरं त्या कॉलेजमधनं बाहेर पडते. ही पहिलं काम. पद्मसिंह पाटलाच्या काळात बी एक कॉलेज मंजूर झालत. कुठं केलं? तेव्हा त्याला माहितीये बघा, हुशार आहे ती. नेरूळ, नेरूळ, नेरूळ कुठं आहे? मुंबई, मुंबई. मला तुम्हाला विचारायचंय, पद्मसिंह पाटील, राणा पाटील ह्या भागाचे मंत्री इथून निवडून येते. कॉलेज कुठं केलंय? मुंबई, नेरूळ. का हो? का केलं मुंबईला, का केलं नेरूळला? धाराशिव मध्ये जहागीरदार लोक राहते, प्रचंड प्रमाणात श्रीमंती आहे. डॉक्टर कड गेलं तर आपल्याकडचे लोक 50,000चं बंडल डॉक्टरला फेकून होते. ऐ कर मला नीट. गरीब लोक कुठे आहेत? मुंबई, नेरूळ. अन्न पाण्या वाचून मरायला लागले तिकडे, त्यांना खायला भाकर सुद्धा नाही. आणि म्हणून मोठा दृष्टिकोन ठेवून पद्मसिंह पाटील, राणा पाटील यांनी मेडिकल कॉलेज कुठं चालू केलं? नेरूळला, मुंबईला. ती सुद्धा शासनाच्या मालकीचं नाही. तेरणा कारखान्याची हाणलेली सभासदाची तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट, ह्या ट्रस्टच्या मालकीचं मेडिकल कॉलेज चालू केलं. ह्या ट्रस्टचं मरुस्तोर अध्यक्ष कोण? पद्मसिंग पाटील. मरुस्तोर सदस्य कोण? राणा पाटील. मरुस्तोर सदस्य कोण? अर्चनाताई पाटील. मरुस्तोर सदस्य कोण? मल्लू पाटील. म्हणजे सगळे अध्यक्ष सदस्य कोण? ह्यांच्याच घरात. ती कॉलेज केलं, तुम्हाला वाटेल कॉलेजचा फायदा काय? तर कॉलेजचा फायदा हे आहे, एक MBBS चं ऍडमिशन करायला 1.5 कोटी ते 2 कोटी रुपये फीस मिळते. किती? 1.5 ते 2 कोटी. कोटी बर का.
एका कोटीत 100 लाख असते आणि 2 कोटीत 200 लाख, एवढे पैसे त्यांना मिळते. मला तुमच्या सगळ्या माणसाला आव्हान आहे की त्या मेडिकल कॉलेजमधनं पद्मसिंह पाटील आणि राणा पाटील यांनी एक तरी गरीबाचं लेकरू फुकट डॉक्टर केलेलं दाखवावं मला. जाहीर आव्हान आहे मला, जाहीर. एक सुद्धा लेकरू नाही, एक सुद्धा नाही. फक्त तुमचं शोषण करून पैसे जमा करायचे, संपत्ती वाढवायची आणि त्या पैशाच्या ताकदीवर परत तुमची मतं घ्यायची. ही राजकारण ह्या जिल्ह्यामध्ये पद्मसिंह पाटील आणि राणा पाटलांनी मागच्या 45 वर्ष झालं केले. बांधवानो, ही एक भाग. हे आम्हाला विचारते 1.5 वर्षात काय केलं, 2.5 वर्षात, 2.5 वर्षातलं 1.5 वर्ष कोरोनामध्ये गेलं, 1 वर्ष आम्ही केलेलं सांगितलं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय धाराशिव. तुमची रेल्वे माहिती आहे का तुम्हाला? उस्मानाबाद, तुळजापूर आणि सोलापूर. 2014 ला मोदी साहेबांनी घोषणा केली ती किती? 2014 ला. 19 पस्तोरी एक ईट तरी रचली का हो? बरी रेल्वेचा विभाग कुणाकडे असतंय जरा सांगा बरं मला, राज्य सरकारकडे असतंय का केंद्राकडे? तुम्हाला सुद्धा माहिती आहे, राणा पाटलाला सांगा हो. ते काम दिसलं की नारळाचं गटुडं सोबत आहे त्याच्या, पोत काढतोय नारळ किती येतोय कुचाखाली, त्याला सांगा हो. ओमराजे खासदार 2019 ला झाल्यावर त्या कामाचा पाठपुरावा करून आपण ते काम चालू केलं. हे आमचं दुसरं काम. आणि तुम्हाला सांगताना मला आनंद होत आहे की तुळजापूर पासून उस्मानाबादचं इंजिन ट्रायल आपलं मार्च 2026 ला त्या ठिकाणी झालेलं तुम्हाला इंजिन ट्रायल 27 ला तुम्हाला झालेलं बघा. एक भाग झाला हा. आता मला तुम्हाला सगळ्यांना प्रश्न विचारायचा आहे, ही माणसं तुमच्या समोर येते आणि जोर वेळेस नवीनच घोषणा. मला तुम्हाला आठवत असेल, वयस्कर माणूस पहिल्यांदा काय घोषणा केली हो? मोपेडच्या कारखान्याची घोषणा. मोपेडचा कारखाना, मोपेड म्हणजे लुना माहितीये का? लुना ती तयार करायचा कारखाना आपल्या जिल्ह्यात होणार म्हणून सांगितलं पदमसिंग पाटलानं. झाला का हो तयार? पण जागा कुणाच्या ताब्यात? डॉक्टर पाटलाच्या. मोपेडचा कारखाना झाला, पुन्हा म्हणले हिऱ्याचा पैलू पाडायचा कारखाना. घोषणा सारखी हिरेच पडायलीत की बाहेर तिथून बघा ना, याला हो तुम्ही.
एक झालं की एक हिरा पडतोय बाहेर आणि पहिलू पाडायला तुम्हीच आहो तिथं. झाला का तयार? नाही. जागा मात्र ह्यांच्याकडे. तिसरं ती व्हिडिओकॉनचं जळण आळणी पाटीला जाताना दिसतंय. व्हिडिओकॉनचा कारखाना आणणार म्हणले, ती बी टाकलं जाळून बोंबललं. त्याची जागा कुणाच्या ताब्यात? दाख. ती कमी होतं म्हणून काय पुढचं? बॉम्बे रेयॉन. इथली लय हसली बहुतेक, कामाला गेलती काय की. आणि भानगड काय, ती शुद्ध बोलत, नाकातल्या नाकात बोलतो. हा जो शोट आहे ना, शोट तयार करायचा कारखाना आहे आपला. कुठं गेला बॉम्बे रेयॉन? ती तसंच चुलीत. पुन्हा म्हणले हातला देवीचा जो तलाव आहे ना, आपण रोज बोटिंग करायला जातो होय का नाही? बोटीत बसून आली सगळी आली ती, चला आपण बी जाऊ दादा. तक्रार करून 140 कोटीला स्थगिती. वाचून दाखवतो थोडं तर. विषय धाराशिव नगर परिषद सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान राज्यस्तर अंतर्गत धाराशिव शहरातील डीपी रस्ते करणे व एकोण नाही कोरडच आहे का मग सगळं? अरे तसं नाही, खरं सांगा की. अरे अंकुश पाटील खरं सांग की कसं आहे, किती आहे खरं सांग, किती आहे? 5,000 आहे का 4,000 आहे? तिथं 7 नंबर मध्ये 5,000 सांगितलं होतं. तुमचं कमी आहे मग 2,000वर आहे, 3 वर आहे, बरं 3. आता माझ्या बहिणीने सगळ्याला हिशेब करून.
बांधवांचा मनपूर्वक मी आभार मानतो. येणाऱ्या 20 तारखेला 7 नंबर मशालीच्या पुढचं बटन दाबून बहुमताने विजय करा एवढीच विनंती करतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.